अंबरनाथ मतदारसंघाची तीस यादी याची नाम आहे दुसरी यादी आहे का त्यातून उत्तर नाही पण एखाद्या यादीमध्ये एखाद्या यादीमध्ये बत्तीस हजार कधी काही होऊ शकतात जे तुम्हीच सांगताय ते मी तुम्हाला जी यादी तुमच्याकडून आली जेव्हा मतदारसंघ म्हणून आहे ना एखाद्या मतदारसंघाची यादी आहे त्या एखाद्या मतदारसंघाच्या यादीमध्ये तोच मतदारसंघ आहे विधानसभेपेक्षा तुम्ही ती कशी त्या तशीच का घेतली नाही आमचं ऑपरेशन कुठे आहे त्यामध्ये ही सगळी जी आहेत ना शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्येच काम करणारे कार्यकर्ते होते यांच्या सगळ्यांच्या मतदार याद्या हे सगळ्यांमध्ये काम करणारे कार्यकर्ते उभे आहेत ना त्याचा अर्थ काय तर जी जी यादी असते ना ती यादी एक्सेप्ट केली जाते कधी करतात तर त्यांनी पॉलिटिकली चेंज केला हे आमचं म्हणणं आहे म्हणजे एखाद्या याच्यामध्ये प्रभाव आहे तर प्रभाव कोणत्या भागाचा नाही तर ती यादी हा आमचा आक्षेप आहे आमचा आक्षेप काय आहे की तिथे असणारी अठ्ठावीस नंबर जे आहे ना त्याच्यामध्ये बाहेरच्या असणाऱ्या उल्हासनगरचा जो भाग आहे युएमसीचा तो याच्यामध्ये घेतला जातो हा आक्षेप आहे आमचे आता जे आम्ही तुम्हाला जे ऑफिसियन सांगतो तुम्ही लिहून द्या सर आम्हाला काय असं काही याच्यामध्ये काही अडचण नाही

तेरा त्याच्या कारवाई झाली ती नाव आमची इथे परत आहे हा पूर्ण ज्या पूर्ण भाग तिथे आमच्या पुढील पासून ज्या नगरसेविका आहेत आणि त्या तिकडच्या नगरसेविका त्याला दुसरा एक भाग जोडला गेला हा जोडला गेलेला भाग कोणाचा

जर बाहेरून जर कोणी आणून टाकली असती तर त्याला काय आणि आपली जी ती मत होती ना ती बाहेर टाकलीकडे आणि सेनेच्या उमेदवाराला बाजूला बसून कसं पाहिजे सांग आणि कसं तसं ते कॉम्प्युटरवर तयार करून घेतलं आणि त्याला ते स्कॅन करून दिलं असं काय वाटतं या सगळ्या गोष्टी मध्ये करावी जर असेल ना तर ही पूर्ण याद्या आणि याच अनेक दोन गोष्टी असं झालं शेवटी एखाद्या ठिकाणी जर असं हेतू पुरस्कार जर कोणत्या गोष्टी होणार असतील ना तर ते कसं काय होऊ शकत नाही त्याला कसं काय याला का याला, याला फेअरली होऊ शकत नाही हे आम्ही जेव्हा सांगतोय ना की आम्हाला ओळख माणूस माणूस माहित आहे माणूस आणि माणूस माहित आहे की साई जो भाग आहे ना कारण तो आमच्या विचारधारे जी असणारा संबंधित भाग आहे त्यामुळे तिथला माणूस आणि माणूस माहित आहे आणि त्याच्यामध्ये जर असं कधी अतिक्रमण व्हायला लागलं तर कसं काय चालणार ना त्या सगळ्या भागांमध्ये चोवीस मध्ये आठशे अकरा अठरा मधून चोवीस मध्ये टाकलेले हे जाणून बघून राजकीय हेतून केलेलं आहे राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार एकतीस ऑक्टोबरला यादी अंतिम यादी प्रसिद्ध झाली जर असेल तर आतापर्यंत कसा होतो आणि त्या साईडवरती ती यादी प्रसिद्ध का नाही जर तुम्हाला ते दिलेलं आहे अंतिम यादी प्रसिद्ध करणं सर अजूनपर्यंत ती यादी अपलोड झालेली नाहीये हे फक्त मॅन्युअली काम चालू आहे जामडी सर्व लिस्ट दिले आहेत टोटली त्यांची घरं दाखवले हा व्यक्ती कुठं राहतो कुठल्या राहतो कुठल्या एरियात राहतो हा प्रभाग जर कंटिन्यू तर त्या मध्ये असेल तर यांची नावं तिथे येणं अपेक्षित आहे हे नसताना सुद्धा झालेली नाही आणि साहेबांनी जसं सांगितलं की समोर आमच्या आपला साहेब समोर फक्त उमेदवार बसून तुम्हाला किती यादी आणि अजाब प्रभावावरती आपला आक्षेप आहे की प्रभाग वगळून

ज्या ताकदीने ह्या सगळ्या गोष्टी समजू शकतो ना किंवा मांडू शकतो तेवढ्या ताकदीने त्या मांडू आणि त्याच्यामध्ये जे जे गुण आहेत जे कुणी चुकीचं काम केलंय ना ते सगळेजण अडचणी देते माझं एक विनंती काय माहितीये का आम्हाला कोणाला अडचणी जाणावं हे अपेक्षित नाही परंतु हे काही पद्धतच चुकीची आपण ज्या वेळेला एका प्रशासनाचे भाग म्हणून ज्याला काम करतो तेव्हा हे असं करणं काय की एकदमच चुकीत आहे संप टाकते

शिक्का दिलाय फक्त आणि दहा वेळा ज्यावेळेस तीस तारखेला यादी निघली त्यावेळेसही आम्ही आलो परत सात तारखेला बुतनिहायी यादी निघली त्यावेळेसही आलो परत त्यानंतर तुमच्याकडे मी परत आले तुम्ही बसले ज्या दिवशी संडे होता ते शनिवार होता त्या दिवशी आणि इथे पाहिला ठेवल्या होत्या कोणाची नावं काय आहेत ते बघा शिकते तर आम्ही सगळे बघितले तुमच्याकडे आले तर तुम्ही काय म्हणले तहसील साहेब सीओ साहेब पण होते तहसील साहेब पण दोघे वस्थित होते त्यावेळेस म्हणले की तुम्ही सकाळी दहा वाजता या त्यावेळेस तुमचे सगळे आम्ही अधिकारी बसवले हो त्यावेळेस तुमची नावं सगळी पाहू आम्ही इथे तीन वाजेपर्यंत बसलो सकाळी साडे नऊ वाजल्यापासून एकही अधिकारी तुमचा इथे नव्हता त्यांना आम्ही ज्यांनी आमच्याकडे आम्ही घरं दाखवली फिरून साडेसातशे नावांची प्रत्येकाचं आधार कार्ड दिलं यांना तरी ती नाव आमच्या वार्डात नाही दुसऱ्यांच्या वार्डात नावं ठेवले त्याच्यामध्ये हा नियम आहे राज्य शासनाचा आता तुम्ही जिओग्राफिकलचा जेव्हा विषय सांगता साडेआठशे नावं जेव्हा इकडे येतात मग तेव्हा जिओग्राफिकलचा नियम त्याला लागू होत नाही का हा पहिला प्रश्न आणि जेव्हा स्थलांतरित जेव्हा म्हणतो तेव्हा शिक्का माणसाहेब सोपं आहे कुठचाही लोकप्रतिनिधी येऊन जर त्याच्या डेटा बेंट्रीवर तुमच्या ऑफिसरला बसत असेल तर आमची लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला पहिली मागणी की ते आधी रेकॉर्ड उपलब्ध करून द्या एक आणि ही पूर्ण जोपर्यंत निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे होत नाही तोपर्यंत सगळ्याच यादी होल्ड करा कुठचीच यादी अपलोड करू नका आज तुम्ही आम्हाला फक्त स्थलांतरीची यादी द्याल आम्ही ते दिल्यानंतर आम्ही प्रत्येक मतदारांना संपर्क आमचा लोक आम्हाला पण तुम्ही स्थलांतरित केले त्याला लो जसा पार्टीकडनं एक एक देतो तशा सगळ्या राष्ट्रीय पक्षांची सही आहे का दाखवा कारण काय माहिती का आज कधीवरती काय सारखं मी तर म्हंटल होत तीन वाजता तीन हॉस्त्याची व्यवस्था आहे एक मिनट इकडे नाही की एक मिळतो असं काही नाही त्याचा अर्थ काय माहिती अर्थ काय माहिती का कधी कधी काय असं माहिती आपण काहीतरी केलेलं असेल ना तर असे पाच चुक चुकते असा हा प्रकार झाला बाकी काही नाही याच्यामध्ये फक्त आम्हाला काय झालं गेलं आम्हाला काही गेलं देणं नाही पण आम्हाला ते पुन्हा आहे ना दुरुस्त करून द्या जसं आहे तसं दुरुस्त करून द्या आमच्या काही त्याच्यामध्ये तुमच्याबद्दल मत नाही पण असं झालं नाही ना तर ते योग्य होणार नाही आणि साहेब एक दिवस तुम्ही